नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर राजकारणासंबंधी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंबंधी आणि भाजपच्या नेत्यांसंबंधी. मित्रांनो, बघूया काय आहेत सविस्तर महत्वाचे अपडेट. कमळाबाई वाटणार शेवई, खजूर आणि ड्रायफ्रूट. माशाल्ला, ईद निमित्त मोदीजानची सौगात, मुसलमानांशी प्यार की प्यार ही प्यार. आता महाराष्ट्रासह देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी सौगात ए मोदी असं एक कुपन जाहीर करून सध्या मुसलमान बांधवांना देणार आहे. त्यावेळी भाजपचं हिंदुत्व कुठे गेलं असा सवाल सध्या शिवसेनेकडून करत आलाय. त्यामुळे निवडणुकीच्या वेळी फक्त कटेंगे बाटेंगे अशा घोषणा देऊन चालत नाही, असंही उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे. यामध्ये महिलांच्या किटमध्ये पंजाबी सूटचं कापड, 500-600 रुपयांचे प्रत्येक किटची किंमत आहे. कुणाल कामराने पुन्हा चोपले, हम होंगे कंगाल, देश का सत्यानाश, माफी नाही, पुढचा शो एल्फिन्स्टन ब्रिजवरती मुंबईत घेणार. मी गुंडागर्दीला घाबरणार नाही, लपणार नाही, पलंगाखाली लपून हा शब्द संपवण्यासाठी नाही, असं कामराने थेट शिंदेगटाला ललकारलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मी कोणाला घाबरत नाही असंही त्यांनी म्हटलंय. कामराच्या या विडंबनात्मक कवितेचं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि नेत्यांनी स्वागत केलेलं आहे. IPL बेटिंगमध्ये मुंबई पोलिसांचा हात, अंबादास दानवे यांचा पेन ड्राईव्ह बॉम्ब. महाराष्ट्रात IPL होते तिथे होतोय सध्या सर्वात मोठं बेटिंग, असं टीका अंबादास दानवे यांनी केली आहे. सरकारने याची चौकशी करावी, सरकारच्या राज्यात गृह खातं काय झोपा करते का, असाही त्यांनी सरकारला सवाल विचारला. त्यामुळे सरकारच्या कामगिरीवरती सध्या मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंच्या विरोधात तक्रार, मात्र पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला वेगळाच. पोस्टमॉर्टममध्ये बलात्कार न झाल्याची माहिती आणि हे करतायत आरोप बलात्काराचे. आदित्य ठाकरे यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा आरोप हा नाहीये, परंतु त्यांचं राजकारण केलं जात आहे. मुंबई महापालिका निवडणूक जवळ आली असून सध्या आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची भूमिका शिवसेनेने केली. आदित्य ठाकरे दिशा सालियन प्रकरणाचा कोणताही संबंध नाही असं शिवसेनेच्या वतीने सांगितलं गेलं आहे. रायगडावरील वाघ्याचे शिल्प हटवू देणार नाही, लक्ष्मण हाके यांची माहिती. रायगड प्राधिकरणाच्या अध्यक्षपदावरून संभाजीराजे छत्रपतींची हकालपट्टी करण्याची मागणी.
संविधान बदलाल तर सत्तांतर नक्की होईल, विरोधकांचा भाजपला सर्वात मोठा दणका. संविधानावरील चर्चेत विरोधकांना संविधानाचा खोटा आरोप केल्याची माहिती. सेना भाजपच्या तुटलेल्या युतीची पुन्हा तीच गोष्ट. मुख्यमंत्री फडणवीसांनी उघड केली 2014 सालची चर्चा. उद्धव ठाकरे बसले होते अडून. संजय राऊतांनी म्हटलंय, युती तुटू नये म्हणून फडणवीस होते आग्रही. कुणाल कामराने एकनाथ शिंदेंना पुन्हा डिवचले, नवे विडंबन गीत केले सादर. पोलिसात हजर होण्यासाठी मागितला एका आठवड्याचा अवधी, त्यामुळे कामराची चर्चा मुंबईत. रोजगार सुविधांअभावी कोकणातील गावे पडली ओस, लोकांची मुंबई, पुणे, कोल्हापूरकडे धाव. एकेकाळच्या समृद्ध किनारपट्टीला आली अवकळा, कोकणवासीय गहिवरले. शिवरायांच्या अवमानाने संतप्त कोल्हापूरकरांचा कोरटकरावरती कोर्ट परिसरात हल्ल्याचा प्रयत्न, त्यांना मिळाली 3 दिवस कोठडी, चपलाने मारण्याचा प्लॅन. मंत्री गोरेंना अडकविण्याचा कट रचणारे सुळे पवारांच्या संपर्कात असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. विधानसभेत केलाय सर्वात मोठा गौप्यस्फोट, सुळेंकडून मात्र इन्कार. पाकिस्तानच्या बॉन्ड पेपरवरती जमिनीचा व्यवहार, अंबादास दानवे यांनी केली महसूल विभागातील भ्रष्टाचाराची पोलखोल. मीरा भाईंदर महानगरपालिकेतील धक्कादायक प्रकाराने भाजप आली चव्हाट्यावरती. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. आता राज्यात, देशात यांचं सरकार, केंद्र सरकार काय करते याकडे महाराष्ट्राचं लक्ष. मुंबईतील रस्त्यांची कामे निकृष्ट, उद्योगमंत्री सामंत यांची कबुली. देखरेखीसाठी सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती. एकनाथ शिंदेच्या काळात मुंबई महापालिकेमध्ये आणि रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार झाल्याची आदित्य ठाकरे यांनी केली होती मागणी. शिवसेनेच्या बदनामी प्रकरण, फशीव सेना सोशल मीडिया अकाउंट विरोधात गुन्हा अखेर झाला दाखल. आता फशीव सेना या पेजवरती होणार पोलिसांची कारवाई. भास्कर जाधव नका म्हणजे विरोधी पक्षनेता नको अशी भूमिका ठेवू नका, भास्करराव जाधवांचा विरोधकांना टोला. शिवसेनेचं आक्रमक नेतृत्व आणि अनुभवी नेते असणारे भास्करराव जाधव यांना भाजपा सध्या इन्कार करते. सुसंस्कृत महाराष्ट्राला बुलडोझर संस्कृती शोभत नाही. सरकारविरोधी वक्तव्यानंतर घरे पाडण्याची उत्तर प्रदेशची भाषा महाराष्ट्रात नको, दानवेंचं सरकारला आव्हान. कल्याणमध्ये शिंदे गटात पुन्हा तुफान राडा, पोलीस स्टेशनमध्येच कार्यकर्ते एकमेकांना भिडले. शिंदे गटात नेमकं चाललंय काय? महाराष्ट्रात यांच्या विरोधात तीव्र संताप.
अवैध हुक्का पार्लर चालवणे अजामीनपात्र गुन्हा ठरणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. ऑनलाईन गेमिंग आणि सायबर गुन्हेगारी संदर्भात कठोर कायदे करणार, गृहराज्यमंत्री. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या आदित्य ठाकरे यांच्यावरती आरोप केले जात आहेत. मात्र आदित्य ठाकरे यांच्यावरचे होणारे आरोप सगळे खोटे असल्याचा शिवसेनेच्या वतीनं दावा केला आहे. याचवेळी भास्करराव जाधव यांना विरोधी पक्ष नेतेपद नको अशी भाजपची शिंदेगटाची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. कारण की तेवढाच आक्रमक नेता भाजपला शिंदेना आगामी काळात जड जाईल अशी भाजपची आशा आहे. नितीश कुमार यांच्या मानसिक आरोग्याचे मेडिकल बुलेटिन जारी करा, प्रशांत किशोर यांची आग्रही मागणी. आता नितीश कुमार सह बिहारमध्ये रंगलंय मोठ्या प्रमाणात राजकारण. मी भीत नाही, माफी मागणार नाही, कुणाल कामराची सडेतोड भूमिका. हम होंगे कंगाल एक दिन, कामराचा नवा व्हिडिओ आला समोर, थेट केले केंद्रीय नेत्यांना, नरेंद्र मोदींना टार्गेट. जम्मू काश्मीर भारताचाच अविभाज्य भाग, संयुक्त राष्ट्रसंघाला भारताने पाकिस्तानला सुनावले, दहशतवादाचं समर्थन बंद करा, थेट सुनावले. मृतांचा बाजार भरून सत्ताधाऱ्यांचे राजकारण हा तर शंडपणा, उद्धव ठाकरेंचा सरकारवरती जोरदार हल्लाबोल. महाराष्ट्रात गृह खातं आणि मुख्यमंत्री फेल झाल्याची ठाकरेंची टीका. 1 एप्रिलपासून बँकांची नियमावली बदलणार, ATM मधून पैसे काढण्यासाठी नवे धोरण येण्याची शक्यता. सर्वसामान्य नागरिकांना बसणार खिशाला कात्री, सरकारविरोधात संताप. मित्रांनो, काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. शिवसेना पक्ष कुणाला आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह कुणाला याबद्दल सुनावणी पार पडत आहे. यामध्ये आपण बघितल्याप्रमाणे सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं पारडं जड असल्याची भूमिका काल कोर्टामध्ये काल वकिलांनी सांगितली. यामुळे आगामी काळामध्ये निकाल कधी लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.